नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन concept सोबत. मागच्या वेळेस आपण नागपंचमी बॅनर एडिटिंग आणि आभार प्रदर्शन बॅनर एडिटिंग हे दोन बॅनर घेऊन आलेलो होतो. त्याला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, लवकरच स्वातंत्र्य दिन येत आहे आणि त्यानिमित्ताने आपण काही बॅनरच्या डिझाईन्स बनवलेल्या आहेत. त्यापैकीच ही एक डिझाईन आहे. बघू शकता तुम्ही डिझाईन कशी झालेली आहे. डिझाईन एकदम झकास झालेली आहे. त्याचं मटेरियल हा हे आणि PLP याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकतात. तर मित्रांनो, वेळ न दवडता चला सुरुवात करूया आजच्या बॅनर एडिटिंगला. तर सुरुवातीला आपण पिक्सल लॅब ॲप्लिकेशन हे ओपन करून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, असा इंटरफेस येतो. त्याला आपण रोटेट करून घेऊया आणि 3 डॉटवर जाऊन सर्वात आधी इमेजची जी साईज आहे ती आपण वाढवून घेऊया. ती 5-5 हजार अशी 1:1च्या रेशोमध्ये करून घेऊया, जेणेकरून आपलं बॅनर हे जास्त MBचं बनतं आणि पिक्सलेट होत नाही. तर सिम्पली डिफॉल्टचं जे हे टेक्स्ट आहे ते इथनं डिलीट करून घेऊया आणि प्लसच्या आयकॉनवर जाऊन गॅलरीमधनं आपण जे बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते इथं आपण सिलेक्ट करून घेऊया. मित्रांनो, बॅकग्राऊंड मी हे स्वतः तयार केलेलं आहे, तर त्याचाही व्हिडिओ माझा बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे, ते पण मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि याचा एक्सपेक्ट रेशो 100 करून याला पॅनलमध्ये जाऊन लॉक करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने दुसरी जी आपली PNG आहे, ही फॉग PNG आहे, बॅनर आपल्या बॅकग्राऊंडसाठी लागणारी, आपल्या टेक्स्टच्या बॅकग्राऊंडसाठी लागणारी ही PNG आहे, तिलासुद्धा आपण लॉक करून घेऊया. आणि त्याचप्रमाणे दुसरीसुद्धा एक PNG आहे तशीच, ती पण आपण ॲड करून तिचा एक्सपेक्ट रेशो 100 करून तिलासुद्धा पॅनलमध्ये जाऊन लॉक करून घेऊया. तर आपण आता सध्या टेक्स्ट जो आहे आपला स्वातंत्र्य दिन दिवस हा टेक्स्ट आपण ॲड केलेला आहे. बघू शकता, याला मी कलर टेक्स्चर दिलेला आहे. अतिशय सिम्पल टेक्स्ट आहे मित्रांनो हा. तर या सर्व PNGs आपण एक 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 ॲड करत चालूया आणि सोबतच त्या पॅनलमध्ये जाऊन लॉक करूया. तर परत दुसरी PNG add करतोय. ही नेम प्लेटची जी ही PNG आहे मित्रांनो, ही सुद्धा आपण ॲड केलेली आहे. आणि शुभेच्छुक म्हणून जो फोटो आहे तो आपण ॲड करणार आहोत.
मित्रांनो, बॅनर तुम्हाला कसं वाटतं, माझी म्हणजे ही प्रोसेस कशी वाटते ते तुम्ही मला नक्की कळवा, कमेंट करा आणि तुमच्याही काही ज्या आयडियाज असतील त्या माझ्यासोबत शेअर करा. त्यासुद्धा मी माझ्या बॅनरच्या मेकिंगमध्ये यूज करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. मित्रांनो, कसं कोणी पूर्ण म्हणजे 100% तर काही बॅनर म्हणजे सॅटिस्फाईड होत नाही. त्याला असं वाटत असतं की याच्यात असं पाहिजे होतं, त्यात तसं पाहिजे होतं. तर तशा काही आयडिया असतील तर तुम्ही मला नक्की सुचवा, त्या मी बॅनरच्या एडिटिंगमध्ये नक्की वापरेल. पुढची PNG आपण ॲड करतो आहे. एक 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 सर्व PNGs add करत चालायचं आहे मित्रांनो आणि आपलं बॅनर हे आपोआप रेडी होत आहे. सोप्या पद्धतीने बॅनर एडिटिंग करायचा आपला प्रयत्न असतो. जास्त क्रिटिकल जसे प्रोसेस वगैरे काही यूज करत नाही मी, जास्त इफेक्ट्स वगैरे पण नाही देत, सिम्पल पद्धतीने बॅनर बनवतो. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे काही पुढचे भविष्याचे जे व्हिडिओ आहेत भविष्यातले त्याचं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. मित्रांनो, एक एक डिटेल ॲड करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे बॅनरमध्ये, बघू शकता तुम्ही. तुम्हाला बॅनर एडिटिंगमध्ये जर समजत किंवा कळत असेल तर तुम्हालाही कळेल की भरपूर मी डिटेल्स यामध्ये ॲड केलेले आहेत. तर फायनली डेट PNG आपण ॲड केलेली आहे इथं आणि तिलासुद्धा लॉक करून घेतलेली आहेत. तर सर्व PNGs add झालेले आहेत मित्रांनो. आपण आता याला आता सेव्ह करून घेऊया आणि याची क्वालिटी ही अल्ट्रा करून घेऊया आणि याला सेव्ह करूया. तर फायनली मित्रांनो, बॅनर आपलं पूर्ण एडिट झालेलं आहे. आता त्याची क्वालिटी आणि पिक्सल्स वाढवण्यासाठी आपण त्याला एका दुसऱ्या ॲपमध्ये घेऊन जाऊ. AI photo enhancer हे ॲप आहे, प्ले स्टोअरला ते उपलब्ध आहे, तुम्ही तिथं जाऊन नक्की डाउनलोड करू शकतात. तर हे पेड व्हर्जन आहे मित्रांनो, यामध्ये ॲड येते. जर तुम्हाला फ्रीमध्ये इन्हान्स करायचं असेल बॅनर तर तुम्हाला ॲड पाहावी लागते. 25-25 सेकंदाच्या ॲड असतात मित्रांनो, त्या 2 ॲड्स लागतात, त्या बघाव्याच लागतात.
तर बघू शकता तुम्ही ही पहिली ॲड, ती मी एक स्किप करून टाकली आहे ती. तर आपलं बॅनर याच्यामध्ये जाऊन सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि इन्हान्स फोटोवर क्लिक करायचं आहे. याच्या प्रोसेसिंगला 20 ते 25 मिनटं लागतात, सॉरी सेकंद लागतात. तर ही ॲड येते मित्रांनो, ही बघावीच लागते. मित्रांनो, बॅनर एडिटिंग जर आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन बॅनरसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आता पुढच्या एका नवीन बॅनरमध्ये एका नवीन आयडियासह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.